श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. संतान प्राप्तीसाठी अनेकजण सेवा करत असतात, पण त्यांना पाहिजे तेवढं यश भेटत नसतं. या येत्या पौर्णिमेला म्हणजे चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती आहे. तसंच त्या दिवशी मंगळवार पण आहे, देवीचा वार पण आहे. आई भगवतीची सेवा करायची, परशुरामासारखा बाळ आमच्या पोटी द्यावा अशी आपण देवीला प्रार्थना करायची. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमो देवे महादेवे शिवाय सततम नमः. नमो प्रकृते भद्राये नियता प्रणता स्मता. अशा प्रकारे आपण देवीला प्रार्थना करायची. आपल्याला संतान होण्यासाठी देवीला विनंती करायची. अशा प्रकारे आपण देवीला प्रार्थना केल्यानंतर आपण विनंतीपूर्वक देवीला नमस्कार करायचा आहे. जसं श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला काय सांगतात, मी सर्वत्र आहे, फक्त योग्य वेळ आली की मी तुम्हाला भरभरून देईन. आयुष्यभर कोणीच सोबत नसते हो, फक्त आपले ऋणानुबंध आणि आपल्या मागच्या जन्माचे भोग आहे हे आपल्याला विनाकारण त्रास देत असतात. आपल्या गेल्या जन्मी आपल्या हातून जर काही कर्म घडले असतील तर त्या कर्माची शिक्षा आपल्याला भेटत असते. त्यामुळं आपल्याला बऱ्याच आपल्याला गोष्टी आयुष्यामध्ये आपल्याला भरलेलं ताट असतानासुद्धा ती आपल्याला घेता येत नसतं, म्हणून आपल्याला असा त्रास होत असतो. अशा अनेक त्रासासाठी आपल्याला सहन करावं लागतं. हनुमान जयंती. हनुमान जयंती म्हणजे काय? 11 रुद्रातला एक रुद्र म्हणजे भगवान शिवाने स्वतः भूतलावर अवतार घेतला असं म्हणतात. सूर्यालाही गिळणारं तेज असणारे असे हे मारुतीराया आहेत. यांची शक्ती बलशाली आणि खूप शक्तिशाली आहेत. या हनुमान जयंतीच्या दिवशी चैत्र पौर्णिमा आहे, म्हणजेच देवीचा सुद्धा या दिवशी काय असतो, देवीचा सुद्धा या दिवशी उत्सव असतो. या दिवशी आपल्याला एक खूप छान आणि प्रभावशाली सेवा करायची आहे. या दिवशी आपण काय करतो, मारुतीरायाला रुईची पानं अर्पण करतो. पण आपण या दिवशी काय करायचं आहे, रुईच्या झाडाच्या पानाच्या मुळा आणायच्या आहेत. 5 मुळा घेऊन यायच्या आहेत आणि या 5 मुळा आणल्यानंतर लाल धाग्यामध्ये त्या मुळांना बांधायचं आहे. एक एक इंचाचे तुकडे तुम्ही आणू शकता. एक एक इंचाचे तुकडे आणून त्या तुकड्यांना लाल रंगाच्या धाग्याने बांधायचं आहे आणि बांधल्यानंतर त्या पौर्णिमेच्या दिवशी मुळा तुपामध्ये बुडवून ठेवायच्या आहेत आणि बुडवून ठेवल्यानंतर अर्धा एक तास तुम्ही तुपामध्ये या हनुमान जयंतीच्या दिवशी बुडवून ठेवायचे आहेत. ही मुळं झाडाची, रुईच्या पानाची झाडाची मुळं घेऊन येणे आणि लाल रंगाच्या दोऱ्यामध्ये बांधून ठेवणे हे काम तुम्ही अगोदरच्या दिवशीच करायचं आहे. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी मात्र सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर 1 ते 2 तास मुळ्या ह्या तुपामध्ये भिजून ठेवायचे आहेत. भिजून ठेवल्यानंतर त्यावर मंत्रोपचार करायचा आहे. मंत्र कुठला म्हणायचा आहे? देवीला तुम्हाला संतान प्राप्तीसाठी देवीला पण प्रार्थना करायची आहे आणि मारुतीरायाला पण प्रार्थना करायची आहे की मारुतीरायासारखा धष्टपुष्ट, शक्तिशाली, बलशाली पुत्र व्हावा यासाठी आपण काय करायचं आहे? विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. आणि प्रार्थना केल्यानंतर दोघांना पण प्रार्थना करायची आहे. हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र एक माळ तुम्ही करायचा आहे. कुठला मंत्र आहे तो बघा. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिहून देणार आहे, तिथून पण तुम्ही घेऊन म्हणू शकता. भगवती देवी भगवती देवी काली दापिर्णी काली चामार्दिनी काली सुम फट स्वाहा. हा मंत्र तुम्ही एक माळ करायचा आहे. अजून एक वेळेस म्हणून दाखवते मी तुम्हाला. भगवती देवी भगवती देवी काली दापर्णिनी काली चामार्दिनी काली सुम फट स्वाहा या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. आणि बाळ न होणाऱ्या स्त्रियाच्या कमरेला हा त्याच पौर्णिमेच्या दिवशी हा धागा बांधायचा आहे. धागा जर तुम्हाला कमी पडत असेल तर तुम्ही स्त्रियाच्या कमरेला जेवढा धागा लागतो तेवढा धागा घेऊन मंत्रोपचार वगैरे सर्व करून हा धागा कमरेला बांधायचा आहे. हा धागा 41 दिवस तसाच ठेवायचा आहे. 41 दिवसाच्या नंतर तुम्हाला मासिक धर्म जर आला किंवा तर तुम्ही मग 7 दिवस तुमचे झाल्यानंतर परत हा धागा बांधायचा आहे. आला नाही तर गोष्ट चांगलीच आहे. आणि जर पिरियड मासिक धर्म आला तर 7 दिवसाच्या नंतर परत हा धागा बांधायचा आहे कमरेला. यामुळं तुम्हाला नक्कीच पुत्रप्राप्ती होईल. आणि जर कोणालाही कुठलंही बाळच होत नसेल, मुलगा मुलगी कुठलंही संतती प्राप्तच होत नसेल तर त्यांच्यासाठी तर हा उपाय खूप प्रभावशाली आहे. हा उपाय तुम्ही नक्की जरूर करून पहा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.